हाय, नमस्कार. कोकण म्हणजे रानभाज्या, कोकण म्हणजे रानफलं आणि कोकण म्हणजे रानाचा मेवा. नुकताच पावसाळा सुरू होतोय आणि या पावसाळा सुरू होण्याच्या कालावधीमध्ये कोकणामध्ये रानावनामध्ये असंख्य प्रकारच्या विविध प्रकारच्या रानभाज्या उपलब्ध होतात. या रानभाज्यांमध्ये शेवला नावाची जी काही रानभाजी आहे ही अत्यंत चवदार आणि चविष्ट असते. आज आपण या चविष्ट असलेल्या रानभाजीचा शोध घेणार आहोत आणि ही रानभाजी कशा पद्धतीने रानामध्ये सापडते हे पाहणार आहोत. माझ्यासोबत आहेत माझे मित्र भरत पोटले, अतिशय जाणकार आहेत याच्यामधले आणि त्यांच्यासोबत आज आपण या रानाची सफर करणार आहोत आणि सोबतच आपण शेवला या भाजीचा शोधही घेणार आहोत. शेवला ही वनस्पती पावसाळा सुरू होण्यापूर्वी, उन्हाळा जेव्हा कडक होतो, वैशाखाचा वनवा रणरणता असतो, अशा या रणरणत्या उन्हाळ्यामध्ये कंदमुळातून ही भाजी वर येते. अतिशय रुचकर आणि चविष्ट असते. शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही पद्धतीने ही भाजी करता येते. अशा या शेवळांचा शोध आपण आज या ठिकाणी घेणार आहोत. चला तर सुरुवातीला आपण या जंगलामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत आणि या जंगलामधल्या या जाळी, बंदीच्या जाळी म्हणा किंवा विविध पद्धतीच्या ज्या जाळी आहेत, या जाळींमध्ये ही रानभाजी मोठ्या प्रमाणात आढळते. ही रानभाजी जी आहे ही या ठिकाणी जमिनीमध्ये असलेल्या कंदमुळातून त्याचा कोंब जो आहे हा वर येतो आणि मग ह्या कोंबाची त्या ठिकाणी विशिष्ट प्रकारची प्रक्रिया करून त्या ठिकाणी आपल्याला ही रानभाजी तयार करता येते. या ठिकाणी आपल्याला आता एक शेवूळ दिसलेलं आहे. अशा पद्धतीचं हे कोंब जमिनीतून वर आलेलं आहे आणि याच भाजीला या ठिकाणी शेवळा असं म्हणतात. बघूया आता आपल्यासोबत असलेला भरत जो आहे हा ही रानभाजी या ठिकाणी काढेल. सोबत ही रानभाजी काढण्यासाठीचा खराल आहे आणि हा खराल घेऊन त्या ठिकाणी बरोबर ही रानभाजी त्या ठिकाणी कापली जाते. अशा पद्धतीचा हा शेवूल या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा सापडलेला आहे. अशी आपल्याला असंख्य शेवलं या सगळ्या रानावनामध्ये मिळतील आणि आपण या शेवळांचा अशाच या सगळ्या करवंदीच्या जाळीमधनं आपण शोध घेणार आहोत. या ठिकाणी ही करवंदीची जाळ आहे आणि या ठिकाणी ही डोंगरची काळी मैना आपल्याला दिसते. अतिशय रुचकर आणि चविष्ट.
या ठिकाणी या जंगलामध्ये, या झाडीमध्ये या रानभाजीचा आपण शोध घेतोय. शेवला जी आहेत ही अतिशय चवदार असतात, रुचकर असतात, हे मी सांगितलेलंच आहे. परंतु ही जी शेवलं आहेत ही शेवलं शोधणं हे मोठं फार जिकरीचं काम असतं. गेल्या काही वर्षांमध्ये जंगलांची संख्या या ठिकाणी कमी झालेली आहे, झाडांची संख्या जंगलातील कमी झालेली आहे आणि त्यामुळे जे जंगल आहे हे पूर्वी जे दाट होतं ते आता विरळ होत चाललेलं आहे. मात्र या ठिकाणी हे जे विरल होत जाणारे जंगल आहे याच्यामध्ये रानभाज्या अजूनही अस्तित्व टिकून आहेत. खूप शोधावं लागतं, सर्च करावा लागतो, त्यानंतर आपली जी नजर आहे ही नजर तीक्ष्ण असावी लागते. नजर जर तीक्ष्ण असेल आणि आपल्याला जर ती भाजी आपल्याला ओळखता येत असेल तर निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी शेवला जी आहे ही मोठ्या प्रमाणात सापडतात. हे जे सगळं पूर्ण जंगल आहे या पूर्ण जंगलामध्ये आपण जेव्हा शोध घेऊ या शेवलांचा तेव्हा आपल्याला कुठे एक 40-50 शेवलं त्या ठिकाणी मिळतील. आज जर आपण बघितलं तर बाजारामध्ये आपल्याला शेवलं जी आहेत ही 15 रुपयाला 3 ते 4 शेवलं ती विकली जातात. या ठिकाणी आपण ह्या ठिकाणी हे एक झाड आपलं जे करवंदीचं आहे हे झुडूप, या करवंदीच्या झुडपावर ही अशी काही करवंद लागलेली आहेत की वा रे वा, अतिशय सुंदर अशी ही करवंद आपल्याला दिसत आहेत. डोंगरची काली मैना या ठिकाणी आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण या डोंगरच्या काल्या मैनेचा शोध घेतला होता, मात्र आपल्याला ती सापडली नाही. मात्र आता या डोंगरावर आपल्याला ही अशा पद्धतीने डोंगरची काली मैना जी आहे ती सापडलेली आहे आणि तिची चवसुद्धा अतिशय स्वादिष्ट अशी आहे. डोंगराच्या काळ्या मैनेचा आपण आज या ठिकाणी आस्वाद घेणार आहोत. अतिशय आंबट आहेत, मात्र तिची चव जिभेला अगदी अतिशय वेगळ्या स्वरूपाची आणि खूप न्यारी अशी चव असते. आणि म्हणून डोंगरची काळी मैना आज बाजारामध्ये आपले आदिवासी बांधव आहेत, भगिनी आहेत, या 10 रुपयाला वाटा याप्रमाणे ही जी काळी मैना आहे, ही जी करवंद आहेत ही विक्री करतात, त्यांनासुद्धा यातून चांगला रोजगार मिळतो. खूप शोध घेतल्यानंतर अगदी ही जी डोंगरांची रांग आहे या डोंगराच्या रांगेमध्ये खूप फिरल्यानंतर आपल्याला ही शेवलं मिळणार आहेत. मात्र जे ग्रामीण भागातील लोक आहेत, जे शेतकरी आहेत, हे सर्वजण अगदी अतिशय चिकाटीने या ठिकाणी या रानावनामध्ये फिरतात आणि ही जी रानभाजी आहे हा रानभाजीचा आस्वाद घेतात. आता आपण खूप आतमध्ये चाललेलो आहोत.
या ठिकाणी आपण खाली जर पाहिलं तर खाली सर्व शेतजमीन आहे. ही शेतजमीन पूर्वी केली जात होती, मात्र अलीकडच्या काही वर्षांमध्ये ही जी शेतजमीन आहे ही केली जात नाही आणि त्यामुळे अशा पद्धतीचं ओसाड झालेलं शेतरान आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतं. गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात शेती ओसाड होत चाललेली आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीची ओसाड शेती आपल्याला दिसते. ही आता समोर आपल्याला छोटीशी टेकडी दिसते. ही छोटी टेकडी जी आहे ही शेवळांसाठी खूप प्रसिद्ध आहे असं सुद्धा भरतने मला सांगितलं आणि या ठिकाणी आपण शोध घेतल्यानंतर आपल्याला भरपूर शेवलं मिळतील असं सुद्धा भरतने मला खानाखुनानी सांगितलेलं आहे. खानाखुनानी म्हणजे आता सांगायची गोष्ट म्हणजे आपल्यासोबत असलेला माझा मित्र जो भरत आहे हा बोलत नाही, म्हणजे आपण त्याला मुका म्हणतो, त्याला बोलता येत नाही, मात्र एवढा हुशार आहे तो की सगळ्या पद्धतीच्या खानाखुना तो अशा काही करतो की आपल्याला तो बोलत नाही ह्याची कुठेही जाणीव होत नाही. अतिशय शांतपणे त्याला जे काही सांगायचं आहे ते तो समोरच्याला विविध पद्धतीच्या खानाखुनानी सांगत राहतो आणि त्याचं जे काही म्हणणं आहे हे पटवून देतो. डोळ्यांना जरी चष्मा त्याचा असला तरीसुद्धा अतिशय तीक्ष्ण अशी त्याची नजर आहे. बरोबर तो सगळ्या पद्धतीच्या रानातले जे काही बारकावे आहेत हे रानातले बारकावे तो ओळखतो आणि या दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात शेवळा जी आहेत ही शेवला घेऊन जाण्याचं काम तो नेहमीच जंगलातनं करत असतो. बऱ्यापैकी आपण आता आतमध्ये या जंगलामध्ये आलेलो आहोत. वणव्यांमुळे जंगलाचं काय होतं हे आपल्याला या ठिकाणी पावलोपावली दिसत आहे. मोठ्या प्रमाणात वणवा लागल्यामुळे या ठिकाणी ही जंगलाची जी काही अवस्था झालेली आहे किंवा होत आहे ते आपल्याला विचार करण्यासारखं एक बाब आहे. आपण शेवळांच्या शोधात आलो आहे, मात्र या ठिकाणी आपल्याला एक आंब्याचं झाड दिसतंय आणि या आंब्याच्या झाडावर या ठिकाणी आंबेसुद्धा आहेत आणि पिकलेले जे आंबे आहेत ते या ठिकाणी पडलेले आहेत. आपल्याला या ठिकाणी दिसतंय अशा पद्धतीचे हे पिकलेले जे आंबे आहेत हे रायवळी आंबे खायलासुद्धा अतिशय गोड असतात, चवदार असतात, थोडीशी आंबट चव ह्याची असते. हे जे रस्ते दिसत आहेत ना हे पूर्वीच्या काळी चालते बोलते असे रस्ते होते, मात्र गेल्या काही वर्षांमध्ये जो काही बदल झाला आणि या चालत्या बोलत्या रस्त्यांचे म्हणजेच पायवाटा ज्या होत्या या पायवाटा सगळ्या पुसल्या गेल्या. या ठिकाणी आपल्याला पुन्हा एक असाच शेऊल दिसतोय आणि हा इथे छोटासा शेऊल आपल्याला आहे आणि तो दिसलाय. भरत तो आता काढेल.
या ठिकाणी आपल्याला अजून एक शेऊल दिसलेला आहे, मात्र तो जो शेऊल आहे त्याची जी कळी आहे ती पूर्णपणे उमललेली आहे. त्यामुळे अशी जेव्हा कळी उमलते तेव्हा ती शेऊल जी आहेत ती खायला घेत नाहीत, तिचा वापर हा भाजीसाठी करत नाहीत. आता आपल्याला या ठिकाणी लांबूनच एक शेऊल दिसलेला आहे, मात्र शेऊल काढत असताना खूप काळजी घ्यावी लागते, कारण शेवलाच्या आजूबाजूला खूप मोठी झाडी असते, पालापाचोला असतो आणि विशेष म्हणजे या दिवसामध्ये हा जो शेऊल आहे हे शेऊल आणि साप यांचा दोघांचाही रंग सारखाच असतो, त्यामुळे कधीकधी फसगत होते आणि मग जर व्यवस्थितपणे आपण जर शेऊल ओळखलं नाही आणि मग त्या ठिकाणी जर साप असलं तर मग मोठं संकट आपल्यावर ओढावू शकतं. त्यामुळे जे वृद्ध जाणकार जी माणसं आहेत ही नेहमीच तरुणांना किंवा रानात जाणाऱ्या महिलांना, मुलांना सूचना देतात की व्यवस्थित काळजीपूर्वक शेऊल काढा, आजूबाजूची माती जी आहे ही पहिल्यांदा साफ करा आणि मग त्यानंतर शेऊल प्रत्यक्ष काढण्याचं काम करा. हे मी मगाशी आपल्याला सांगितलं की शेऊल जे आहे हे पूर्ण तयार झाल्यानंतर त्याचा खाण्यासाठी उपयोग करत नाही, त्याचं हे उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ती जी कळी आहे ती पूर्णपणे उमलून गेलेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी हे जे शेऊल आहे हे आत्ता खाण्यासाठी त्याचा कोणीही उपयोग करणार नाही. शेऊल मिळण्याचं हमखास ठिकाण म्हणजे ह्या ज्या जंगलातल्या जाळी आहेत ना, ह्या जाळींमधनं हमखास शेवळं असतात. हे शेवळं जी आहेत ही खरं म्हणजे उन्हाळ्यामध्ये पूर्णपणे सुप्त अवस्थेत असतात. ही एक प्रकारची कंद आहेत आणि या कंदांमध्ये त्या ठिकाणी पावसाळ्यापूर्वी कोंब येतात आणि मग त्या कोंबाची जी भाजी आहे ती त्या ठिकाणी खाण्यासाठी उपयोगी आणली जाते. अशा पद्धतीच्या ज्या जाळी आहेत, करवंदीच्या जाळी म्हणा किंवा इतर वनस्पतींच्या ज्या जाळी आहेत, या जाळींमध्ये अशा पद्धतीची ही शेवलं आपल्याला पाहायला मिळतात. आणि या ठिकाणी भरतला पुन्हा एक शेवल दिसलेला आहे, मात्र ह्याचा जो शेंडा आहे हा कोणीतरी काढून नेलेला आहे. या जाळीमध्ये आपल्याला दोन शेवलं मिळालेली आहेत. चालता चालता आपण आता खूप अशा मोठ्या उंचीवर आलेलो आहोत. जवळपास या डोंगराचा जो काही टॉप आहे या टॉपवर आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला दिसेल की हा जो पूर्णपणे टॉप असलेल्या ठिकाणी आपण आता या ठिकाणी आहोत. आजूबाजूला आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीच्या सह्याद्रीच्या ज्या काही डोंगर रांगा आहेत या डोंगर रांगा आपल्याला या ठिकाणी दिसतील. अतिशय सुंदर अशी हवा आहे.
पावसाळ्यासाठी अनुकूल असं संपूर्ण वातावरण या ठिकाणी आहे. मात्र पाऊस काही पडत नाही, हवा थंड आहे, ऊन नाही आहे आणि त्यामुळे रानात फिरत असताना अतिशय छान असा अनुभव या ठिकाणी येतोय. ज्या दिशेला भरत मला नेतोय त्या दिशेला मी <laughs> जात आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीचे दिवस आहेत आणि त्यामुळे अनेक जे प्राणी आहेत हे थोडेसे हिंस्र झालेले असतात. या ठिकाणी ऋतूच्या बदलाला त्या ठिकाणी ते स्वतःला अनुकूल करत असतात आणि म्हणून थोडी आपण काळजी घेतली पाहिजे. आपण खूप अंतर आता चालत आलेलो आहोत. आता या ठिकाणी जे आपण आलेलो आहोत ते ठिकाण आहे ते म्हणजे आपण मागील एका व्हिडिओमध्ये गुराखी मुलांची जी काही गुढी होती, या गुराखी मुलांच्या गुढीचं जे ठिकाण आहे या ठिकाणी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. याच ठिकाणी काही गुराख्यांनी काही वर्षांपूर्वी गुढी उभारली आणि ती गुढी गेली 25 वर्ष या ठिकाणी अविरतपणे उभारली जाते. एक चांगला कार्यक्रम गुराखी मुलं प्रतिवर्षी गुढीपाडव्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी घेतात, साजरा करतात. या ठिकाणी गुढीची जी जागा आहे ही आपण पाहणार आहोत. ही एक दगड ठेवलेली आहे आणि या दगडीच्या खाली ते चिन्ह म्हणजे दरवर्षी याच ठिकाणी गुढी उभारली जावी यासाठी हे दगड ठेवलेलं आहे. या ठिकाणी हे वड आहे आणि मग याच्या साक्षीनं या ठिकाणी मोठी गुढी उभारली जाते. इथून जर आपण पाहिलं तर आपल्याला आमच्या गावचा जो काही नजारा आहे, आजूबाजूची जी काही 3 गावं आहेत, मग या ठिकाणी समोर जर आपण पाहिलं तर पेण दिसतोय, त्याच्या पलीकडे जर आपण पाहिलं तिकडे तर आमडोशी त्या ठिकाणी आहे आणि मग या इकडे उजव्या बाजूला या बाजूला इकडे बोरघर जे गाव आहे ते डोंगराच्या बरोबर मागच्या बाजूला आपल्याला दिसेल. थोडंसं झूम करून पाहिल्यानंतर आपल्याला आता हे पेण गाव आहे आणि हे पेण गावातील पेणजाई देवीचं मंदिर आपल्याला दिसतंय. पुढे जर थोडं अजून मोठं झूम केलं की तिकडे आपल्याला आमडोशी दिसतंय आणि मग या बाजूला इकडे उजवीकडे आपल्याला जो टॉवर दिसतोय ह्या टॉवरचं गाव म्हणजे त्या ठिकाणी बोरघर आपल्याला सांगता येईल. एकदम टॉप व्ह्यूवर आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय सुंदर असा नजारा आपल्याला या ठिकाणी गावचा दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला बाळगोपालांनी काढलेली हनुमंताची एक सुंदर मूर्ती कोरलेली आहे. मात्र पावसामुळे तिचा आकार जो आहे हा थोडा अस्पष्ट झालेला आहे. मात्र आपल्याला या ठिकाणी जाणीवपूर्वक बघितल्यानंतर ही हनुमंताची मूर्ती जी आहे तिचं रूप आपल्याला या ठिकाणी दिसतं. ओमचा आकार काढलेला आपल्याला दिसत आहे, म्हणजे ओम रेखाटलेला आहे. अगदी 10-15 वर्षापूर्वीची ही लहान मुलांची कलाकृती आहे. आज ही सर्व मुलं आहेत ही खूप मोठी झालेली आहेत. 30-35 वर्षांची ही मुलं आहेत आणि आवर्जून या ठिकाणी येऊन या सर्व चिन्हांना नमस्कार करतात. प्रत्येक वर्षी या ठिकाणी अशी गुढी उभारली जाते आणि गुढीपाडव्याचा जो आनंद आहे हा आनंद या ठिकाणी घेतला जातो. मित्रांनो, जवळपास 1 तास झाला आपण या जंगलामध्ये फिरत आहोत. खरं म्हणजे मी आता थोडा दमलेलो पण आहे, मात्र जंगलामध्ये फिरण्याची जी काही एक वेगळी मजा आहे ती खूप आनंद देणारी असते आणि त्यामुळे मी या ठिकाणी दमलेलो जरी असलो तरी थकलो मात्र नाही आहे. त्यामुळे अजून उत्साहामध्ये आपण पुढे पुढे जाणार आहोत. शेवळांचं एक विशेष आहे म्हणजे ती कंदमुळं जी असतात ना ही एकमेकांच्या जवळच असल्याने त्या ठिकाणी आपल्याला कधीकधी एका जागी 3, 4, 5 अशा पद्धतीची शेवलं आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. आपण या ठिकाणी या शेवलाचे जे काही मूळ आहे म्हणजे ज्याचा कंद जो आहे हा कंद आपल्याला जर पाहायला मिळाला तर आपल्याला कल्पना येईल की कशा पद्धतीने शेवळाचं जे मूळ आहे म्हणजे जे कंद आहे हे कंद आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. भरत त्या ठिकाणी कंद काढतोय, अगदी काळजीपूर्वक त्या ठिकाणी कंद आपल्याला तो काढून दाखवणार आहे. आपल्याला जे शेवूळ दिसतं ना त्याच्या खूप खाली खोलवर त्याचा जो काही कंद आहे हा कंद गेलेला असतो, राहिलेला असतो आणि मग पावसाळ्यापूर्वी या कंदांना त्या ठिकाणी जी काही या कंदातून जे काही रोप वर येतं त्या रोपाचंच त्या ठिकाणी भाजी म्हणून उपयोग केला जातो. हे खूप आतमध्ये कंद असलेला आपल्याला दिसून आला, त्यामुळे तो काय वर आला नाही. आता जर आपण पाहिलं तर हलकासा पाऊस आता सुरू झालेला आहे. आपण पावसाच्या त्या थेंबांचा सहज आवाज घेऊ शकतो. थोडासा या ठिकाणी पावसाचा हलकासा शिडकावा या ठिकाणी होतोय आणि या ठिकाणी पुन्हा आपल्याला जे मगाशी मी म्हटलं की नाही, जर शेवलं असतील तर ती कधीकधी 1 ते 2 अशा स्वरूपात आपल्याला दिसतात, कारण जे कंद जी आहेत ही कंद एकमेकांच्या जवळ असतात आणि म्हणून मग अशा पद्धतीने 2 ते 3, कधीकधी 5-6 स्वरूपामध्ये ती उगवलेली आपल्याला दिसतात. ही जी शेवलं जी आहेत ना, ही शेवलं अशा पद्धतीने वन त्याला म्हणतो आपण, किंवा अशा पद्धतीने जी कुंपण घातलेली असते दगडांची म्हणा किंवा काटेरी कुंपण, त्या ठिकाणी शक्यतो जास्त प्रमाणात आपल्याला आढळून येतात. म्हणजे आम्हाला अजून रानामध्ये फिरायचं होतं, मात्र पावसाची सर या ठिकाणी आलेली आहे, त्यामुळे आम्ही हे जे सगळं आहे ते थांबवतोय. या ठिकाणी आपल्याला आम्ही आज किती शेवळं जमा केली, साधारणपणे 10 ते 12 शेवलं आम्हाला मिळाली. साधारणपणे 1 ते 1.5 तास आम्ही या ठिकाणी फिरलो आणि ह्या 1 ते 1.5 तासामध्ये आम्ही फक्त 10 ते 12 शेवलं आम्हाला मिळाली. मात्र ही जी शेवलं मिळाली त्याचा आनंद खूप मोठा आहे, त्यामुळे थकवा असा नाही आहे. हे जे जंगल आहे या जंगलामध्ये मी लहानपणापासून येत आहे. जंगल फिरण्याचा आनंद खूप वेगळा असतो आणि दरवर्षी मी हा आनंद त्या ठिकाणी घेतो. आजही आपण हा जंगल फिरण्याचा आनंद घेतला. ही जी शेवळं आहेत ही शेवलं एका विशिष्ट पद्धतीने शिजवली जातात. नाण्याचा किंवा बोंडग्याचा पाला याच्यामध्ये मिक्स केला जातो. या शेवलांना सुरुवातीला उकडलं जातं आणि मग ते उकडण्यापूर्वी अगोदर त्यांची जी काही वरची सालं आहेत ती काढली जातात, जेणेकरून ही शेवलं खवखवू नयेत. आणि मग ती खवखवू नयेत यासाठी त्याच्यावर विशिष्ट पद्धतीची जी काही वरची रचना असते टरफलांची ती काढली जाते आणि त्यानंतर लहान स्वरूपात त्यांना कापलं जातं आणि मग कापल्यानंतर त्यांना शिजवलं जातं आणि मग शिजवल्यानंतर त्या ठिकाणी त्यांची भाजी केली जाते. अगदी सुकट असेल, डाळ असेल किंवा इतर जे काही खाण्याचे पदार्थ आहेत ते एकत्रित करून त्या ठिकाणी शेवळांची भाजी जी आहे ती केली जाते. आपण आता बघितलं की भरत आहे हा हातवारे करतोय, तर त्याचं एक कारण आहे की आता पावसाळ्यापूर्वी रानामध्ये मोठ्या प्रमाणात मच्छर जे आहेत त्यांना चिनीट म्हणतात ग्रामीण भागामध्ये, तर हे चिनीट या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. मलाही या ठिकाणी भरपूर चिनीट चावलेले आहेत आणि अशा पद्धतीने चिनीट जरी चावले असले तरी शेवला मिळवण्याचा आनंद खूप वेगळा होता. आणि या ठिकाणी आपण ही अशी शेवलं मिळवलेली आहेत. शहरी भागामध्ये ही विकत मिळतात. अतिशय सुंदर अशी ही भाजी असते, खायला चवदार रुचकर असते आणि खास करून पावसाळ्याच्या सुरुवातीलाच ही शेवलं मिळतात. आपण सगळ्यांनी या भाजीचा जरूर आनंद घ्यावा.